माननीय भारत निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केलेला असून याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील 37 अहमदनगर लोकसभा मतदारसंघ आणि 38 शिर्डी अनुसूचित जाती लोकसभा मतदारसंघ हे दोन्ही मतदारसंघ एकाच टप्प्यामध्ये येत आहेत. एकाच टप्प्यामध्ये दोन्हीसाठी निवडणूक होत आहे आणि त्या कार्यक्रम जो आयोगानं जाहीर केला त्याच्यानुसार दोन्ही मतदारसंघासाठी 18/4/2024 रोजी अधिसूचना जारी केली जाईल आणि दोन्ही मतदारसंघामध्ये 13/5/2024 रोजी मतदान होईल आणि मतमोजणी सर्वांबरोबर 4 जूनला ही मतमोजणी आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 2 लोकसभेचे मतदारसंघ आणि प्रत्येक मतदारसंघाअंतर्गत 6 असेंब्ली सेगमेंट आहेत. तर प्रत्येक असेंब्ली सेगमेंटसाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 21 जिल्हास्तरीय पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि जर आपण <clears throat> मतदान केंद्राची माहिती बघितली तर जिल्ह्यामध्ये 3734 एवढी मतदान केंद्रांची संख्या आहे आणि एकूण मतदारांची संख्या 36,35,366 एवढे मतदार आहेत. आणि ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी 18,000पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची आवश्यकता ही जिल्ह्यासाठी राहणार आहे. जिल्ह्याच्या संपर्कासाठी एक टोल फ्री क्रमांक जो आहे 1950 हा टोल फ्री क्रमांक राहील आणि मतदारांच्या तक्रारीच्या अनुषंगानं आचारसंहितेच्या भंगाच्या बाबतीमध्ये असेल तर त्याच्यामध्ये सी विजिल ॲप त्याच्यावरती तक्रार दाखल करता येईल. या निवडणुकीमध्ये एक जे मतदार 85 वर्षाच्या वरचे आहेत आणि जे हालचाल करू शकत नाही किंवा मतदानासाठी स्वतःहून बाहेर पडू शकत नाही किंवा जे दिव्यांग मतदार आहेत ज्यांचे हालचाल करू शकत नाहीत, बाहेर जाऊ शकत नाहीत किंवा ज्यांना होम वोटिंगची आवश्यकता आहे, तर अशा मतदारांसाठी होम वोटिंगची व्यवस्था ह्यावेळेला पहिल्यांदाच भारत निवडणूक आयोगानं केलेली आहे. आपल्या मतदारसंघामध्ये ती राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये काही विशेष मतदान केंद्रांची निर्मिती केलेली आहे. त्याच्यामध्ये आदर्श मतदान केंद्र म्हणून जिल्ह्यामध्ये 25 मतदान केंद्र राहतील जे पूर्णपणे महिला संचलित आहेत. असे 16 मतदान केंद्र राहतील जे डिफरंटली एबल्ड पर्सननं संचालित केलेले मतदान केंद्र असतील, असे 12 मतदान केंद्र असतील आणि युवा कर्मचाऱ्यांच्या मार्फत संचालित केली जाणारी 12 मतदान केंद्र असतील. असे एक विशेष मतदान केंद्राची व्यवस्था केलेली आहे. आवश्यक त्या ठिकाणी वेबकास्टिंग असेल, व्हिडिओ कॅमेरे असतील किंवा मायक्रो ऑब्झर्वर असतील, काही ठिकाणी कॅमेरेज असतील आणि योग्य तो पोलीस बंदोबस्त अशी व्यवस्था करण्यात येणार आहे.
सर, नागरिकांना काय आवाहन करा?
नागरिकांसाठी आचारसंहितेचं तंतोतंत पालन करावं, समाजामध्ये द्वेष पसरेल अशी वक्तव्य करू नयेत. आपण जे व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जी माहिती फॉरवर्ड करतो त्याची प्रथमतः आपण खात्री करून घ्यावी आणि ती जर माहिती खरी असेल तरच आपण ती फॉरवर्ड करावी. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना माझी एक विनंती राहील की जिल्ह्यामध्ये सर्व मतदारांनी मतदानासाठी मतदानाच्या दिवशी बाहेर पडावं, मतदान केंद्रावरती यावं, आपलं मत नोंदवावं आणि जास्तीत जास्त टक्केवारीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये मतदान करण्यामध्ये आपण सहयोग द्यावा अशी अपेक्षा आहे.